RBI बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी आदरणीय शंकररावजी शेळके साहेब यांच्याकडनं या स्पर्धेसाठी 5000 रुपयाचे रोख स्वरूपामध्ये देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांचं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर भाईराव वासिम हे चितपटीने विजयी.
चालू कुस्तीनंतर 67 किलो तयार राहा. सिद्धांत जाधव ठाणे शहर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध ओमकार पाटोळे सांगली ब्लू कॉस्ट्यूम.
ऋषिकेश खांडेकर सोलापूर लाल कास्टूम, मंदार मस्के अहमदनगर निळा कास्टूम, दोघांना पहिला पुकार.
प्रणय जोशी ठाणे ग्रामीण
ऋषिकेश खांडेकर सोलापूर
लाल कॉस्ट्यूम विरुद्ध तैबा पठाण वाशिम ब्लू कॉस्ट्यूम.
मंदार मस्के
67 किलो तयार राहा.
अहमदनगर पहिला पुकार. मंदार मस्के अहमदनगर दुसरा पुकार.
स्पर्धेच्या निमित्तानं
या कुस्तीनंतर शुभम लाड बीड आणि प्रतीक पवार सांगली तयार राहायचं आहे.
स्पर्धेच्या निमित्तानं ओंकार कलेक्शनचे सर्वे सर्वा संतोषजी इळवे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत.